नमस्कार, sadhana zoman's recipes मराठीमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चण्याची उसळ. तर त्यासाठी लागणारे साहित्य: दोनशे ग्रॅम चणे आठ तास भिजवून त्यानंतर मीठ व हळद टाकून तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतलेले आहे. दोन बारीक चिरलेले कांदे, चार मोठे चमचे किसलेला सुका नारळ, अर्धा इंच आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या ग्राइंड करून घेतलेल्या आहेत. दोन टमाटरची प्युरी, एक चमच धनेपूड, चवीपुरते मीठ, लाल मिर्च पावडर, जिरा पावडर, हळदी पावडर, गरम मसाला, सात आठ कढीपत्त्याची पाने, खडे मसाल्यांमध्ये तीन लवंगा, दोन तेजपत्ते, तीन काळी मिरी, दालचिनी, इलायची आणि तेल. चण्याच्या उसळीसाठी पॅनमध्ये दोन मोठे चमच तेल गरम करून घेतलेले आहे. त्यात आपण खडे मसाले टाकणार आहोत. बारीक चिरलेला कांदा, कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतवून घेऊया. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा व सोबत बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. कांद्याला छानसा गुलाबी रंग आलेला आहे, त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. ग्राइंड केलेले खोबरे, आलं आणि लसूण चांगले परतवून घेऊ. तुम्ही कुकरमध्येही फोडणी करू शकता अशा पद्धतीने. आलं, खोबरं, लसूणला तीन ते चार मिनिटं मंद आचेवर चांगलं परतवून घेतलंय. हळद पावडर, धने पावडर, जिरे पावडर चांगलं मिक्स करून घेऊया. लाल मिर्च पावडर दोन मोठे चमच, गरम मसाला एक चमच, चांगले परतवून घेऊया.
टमाटर प्युरी तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत छानसं परतवून घेतलंय. तुम्ही बघू शकता छानसा सुगंध दरवळतोय. शिजवलेले चणे चणे शिजवून घेतल्यामुळे कमी वेळ लागतो. चणे शिजवताना उरलेले पाणी हळद व मीठ टाकलेले आहे, ते टाकूया. चणे शिजवताना मीठ टाकलेलंच आहे, चवीपुरते मीठ टाकूया. मसाल्यांची छानशी टेस्ट येण्याकरता आपण सात ते आठ मिनिटं चण्याच्या उसळीला छानसं शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिटं मी चण्याच्या उसळला चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढूया तिला. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बारीक कापलेली कोथिंबीर. आपली गरमागरम चण्याची उसळ तयार आहे. ती तुम्ही पोळी, भात किंवा रोटीसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा व कमेंट करा. तसेच माझ्या sadhana zoman Hindi recipe चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.